सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यात पालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असताना शनिवारी रात्री राज्य निवडणूक आयोगाने आदेश काढून न्यायालयात दाखल झालेल्या नगराध्यक्ष पदासह सदस्य पदाच्या निवडणुकीला स्थगिती दिली. या स्थगिती आदेशात जिल्ह्यातील कोपरगाव, देवळाली, नेवासा आणि पाथर्डी या चार पालिकांच्या नगराध्यक्ष पदासह संपूर्ण निवडणूक प्रक्रिया नव्याने राबवली जाणार आहे. राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीला अवघे अठ्ठेचाळीस तास शिल्लक असतानाच निवडणूक आयोगाने शनिवारी रात्री हा निर्णय जाहीर केला, पण सदस्य निवडणुकीबाबत स्पष्टता नसल्याने संभ्रम कायम आहे. श्रीरामपूर शहरातील मोरगे वस्ती परिसरात गावठी कट्टा विक्रीसाठी असलेल्या एकास अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय पथकाने शिताफीने जेरबंद केले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांना गुप्त बातमीदारामार्फत साहिल शकील पिंजारी हा व त्याचा साथीदार हे नॉर्दर्न ब्रँड चौक ते डावखर चौक जाणाऱ्या रोडवर टॉवर चौक परिसरात येथे गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशाने आला असल्याची माहिती मिळाली. अहिल्यानगर तालुक्यातील एका गावात अल्पवयीन मुलीसोबत घरात घुसून गैरवर्तन केल्याचा प्रकार शुक्रवारी दुपारी चारच्या सुमारास घडला. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात विनयभंग पोस्को कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेंद्र अण्णासाहेब कुसाळे असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेने फकराबाद येथे अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई करत पाच लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. रविवारी पहाटे झालेल्या या कारवाईत ट्रॅक्टर ट्रॉलीसह एक ब्रास वाळू हस्तगत करण्यात आली असून चालकास ताब्यात घेण्यात आले आहे. शेवगाव शहरातील पारंपरिक चालत आलेली खंडोबा यात्रा अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावाने संपन्न झाली. पहाटेपासूनच खंडोबा मंदिर परिसरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली होती. यात्रेसाठी शहरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. भाविकांच्या सोयीसाठी पाणी, वैद्यकीय सुविधा तसेच स्वच्छतेची विशेष व्यवस्था करण्यात आली. विविध धार्मिक कार्यक्रम, महापूजा, पालखी सोहळा आणि मानाच्या रांगा यामुळे संपूर्ण शहर भक्तिमय झाले होते. संध्याकाळी पारंपरिक मिरवणुकीने आकर्षणाचे केंद्र बनवले. विविध सामाजिक संस्थांनी यात्रेत सक्रिय सहभाग घेतला. स्थानिक व्यापाऱ्यांनीही यात्रेनिमित्त खास तयारी केली होती. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अवैधरित्या मुरुम उत्खनन केल्याबाबत पंचनामा बदलून द्या या मागणीसाठी मंडलाधिकारी यांचे वाहन अडवून महिला मंडळाधिकाऱ्यांच्या वाहनाला वाहन आडवे लावून शिवीगाळ व दमदाटी करून धमकी दिल्याची घटना कुकाणा येथे सव्वीस नोव्हेंबर रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास घडली असून याबाबत दाखल फिर्यादीवरून नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहता बाजार समितीत रविवारी कांद्याला एक हजार आठशे रुपये भाव मिळाला. कांद्याच्या चार हजार तीनशे तीन गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर एक ला एक हजार चारशे रुपये ते एक हजार आठशे रुपये भाव मिळाला. कांदा नंबर दोन ला नऊशे ते एक हजार तीनशे पन्नास रुपये भाव मिळाला. कांदा नंबर तीन ला चारशे ते आठशे पन्नास रुपये भाव मिळाला. गोल्टी कांद्याला पाचशे ते एक हजार शंभर रुपये भाव मिळाला. जोड कांद्याला दोनशे ते चारशे रुपये भाव मिळाला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीने अहिल्यानगर जिल्ह्याचे राजकारण पूर्णपणे ढवळून निघाले असतानाच राज्य निवडणूक आयोगाने शनिवारी घेतलेल्या एका अत्यंत महत्त्वाच्या व धक्कादायक निर्णयामुळे मोठी उलथापालथ झाली आहे. जिल्ह्यातील बारा पैकी चार नगर परिषदेच्या निवडणुका तात्पुरत्या स्वरूपात पुढे ढकलण्यात आल्या आहेत. न्यायालयीन वादामुळे बाधित झालेल्या या निवडणुकांचा कार्यक्रम पूर्णपणे रद्द करून तो आता सुधारित वेळापत्रकानुसार वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. अचानक घेतलेल्या या निर्णयामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली असून राजकारण पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. शिवाजीराव काकडे यांचा जनशक्ती मंच शिवसेनेत विलीन झाल्याने एकीच्या जोरावर शेवगाव नगरपरिषदेवर भगवा फडकणार असल्याचा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार माया अरुण मुंडे यांना संधी देत शेवगावकरांनी परिवर्तन करावे असे आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला असून एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोपाने शहरातील वातावरण ढवळून निघाले आहे. नगरपालिका निवडणूक चौरंगी होत आहे. मतांच्या गोळा बेरजेत कोणाची उमेदवारी मारक ठरते, कोणाची उमेदवारी पथ्यावर पडते यावर तर्क वितर्क लढवले जात आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.